चला, गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आता झालं आहे काय, एक बरेच दिवसानंतर एक ब्लॉग बनवायचा आहे डोक्यात आला आहे, कारण गॅप पडला आमचा जरा. कारण काय झालं होतं, मध्ये आम्ही दोघं पण आजारी होतो, आरती आणि मी. आरती बी काय कणकणीने जाम झाली, तिला कणकणीच काय ते काय कळणार नाही, सारखीच आजारी पडते. आणि फिरायला आलो आम्ही मित्रांनो, सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये फिरायला चालू आहे. आणि इतकं छान वातावरण पडलं आहे सकाळचं, थंडी अशी झुळूक येते. आता दिवाळीचा दिवस आहे, दिवाळीचा महिना आला आहे, दिवाळी आता 5-6 दिवसात दिवाळी आली.
5-6 दिवसावर नाही, 15 दिवस आहे अजून.
कुठे? 18 तारखेपासून काहीतरी आहे ना दिवाळी. मग आज 10 तारीख, मग आली 7-8 दिवस.
आज किती?
मी 2 दिवस कमी सांगितलं, पण बायकाला कुठं पटतंय, आपली बायकोला कुठलं पटणारच नाही. आता 8 दिवसावर आली, बरं 10 दिवसावर आली आणि दिवाळी आली. आणि त्या दिवाळीमुळं काय होतंय, हे धुकं जे आहे ना, धुकं इतकं छान पडते बघा. शेजारी ऊस आहे आणि ऊसावर धुकं पडायले, धुकं. आता इतकं छान वाटायले अंगाला, गार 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 अशी थंडी वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, पाठीमागं बघा, ही सगळा शेतीचा रस्ता आहे, इकडे सगळी शेतीच आहे.
आम्ही आलेलो आहे खूप म्हणजे 2 महिन्यानंतर.
2 महिन्यानंतर चालायला आलो व्यायामाला.
गणपतीच्या आधीपासून आजारी आहेत. ती गणपती झाले, नवरात्र झाली, तरी पण मागची काय साडेसाती हटना.
अच्छा, म्हणजे हां, जवळ धरून बोल, जवळ धर की.
मग दुखणं तर जाईना. अशा पद्धतीने चेहरा झालाय बघा. आणि इतका दुखण्याने काळा चेहरा पडलाय, इतका काळा पडलाय की सांगूच नका. आणि आवाजावरून तर समजत असेल अजून पण आजारी आहे, घसा बसलेलाच आहे, सर्दी खोकला कफ चालूच आहे. पण आता किती दिवस आजार आजार म्हणून घरात बसणार? घरात बसल्यामुळं तर जास्त होईल, फिरायला नाही काय नाही. 2 महिने झालं तरी व्हिडिओ नाहीत काय नाही. तर चला म्हटलं आता बाहेर मोकळ्या वातावरणात गेल्याशिवाय आजार काय मागचे हटायचे नाही. आणि ही तर पार नाहीत का मला.
हां, माहिती का? अहो सर्दीच हट ना, सर्दी खोकला.
आणि ही आजार घेऊन येणारे कारणीभूत हे आहेत. हां, माझे पोटाचे आजार आहेत.
मी आजार आणले आणि आरतीला दिले, असं म्हणणं आहे आरतीचं.
<laughs> तर ती
काय करावं लागतं मित्रांनो, काय होतंय, एकतर बाहेर जॉबला जावं लागतंय आणि बाहेर जॉबला गेलं की कुठं ना कुठं कोणाचं तरी इन्फेक्शन असतं. इन्फेक्शन मला येतं आणि घरी अर्धी असते ती पहिलेच कमजोर, मग माझं इन्फेक्शन हिला जातं.
नाही, ह्यांचं मला येतं,
मला नॉर्मल सर्दी झाली तरी हिला होते लगेच.
पण तुमच्यामुळं माझा आज यूट्यूब बंद पडायची वेळ आली.
त्याच्यामुळं बरं
कारण 2 महिने झालं व्हिडिओ नाही, शॉर्ट नाही, कधी मधी टाकलं आपलं वरून मेकअप थापून, कारण
केलं होतं, चेहरा लय काळा पडला होता त्याच्यामध्ये. आज जरा फ्रेश वाटेल थोडीशी,
झोप नाही काय नाही. आता रात्री पण 1 वाजले झोप आहे तरी झोप येत नाही, आजारामुळं झोप येत नाही, खोकल्यामुळं. तर चला तुम्हाला पुढचं फ्रेश वातावरण दाखवते. फ्रेंड बघू शकता इकडं आहे वीटभट्टी, इकडे एक छोटी वस्ती आहे. आणि हो हे बघा शेतीचा भाग, इतकं छान वाटतंय ना इकडं आल्यानंतर. आता 6:30 वाजलेत, सूर्य उगवलाय.
मोकळी हवा, मोकळा श्वास.
तर बघा तुम्ही, मी 3 किलोमीटर येऊन वापस जाणार, कारण बऱ्याच दिवसानंतर आल्यामुळं चला म्हणलं असू द्या. आणि इथे एक हापसा आहे, हा हापसा फक्त हिवाळ्यात चालू होतो ऊस तुडीचे लोक आल्यावर. तर हे बघा चाललेत पुढे
मित्रांनो, वातावरण कसं वाटतं बघा. आणि ऐकणं चालूच आहे त्याचं. वातावरण कसं वाटतं बघा सकाळचं, मस्तपैकी फ्रेश. आणि जितकं तुम्ही उड्या मारसाल, एक्सरसाइज करतात, वर्कआउट करतात. आता आमचं बघा कसं लोंबलं मागं आहे का, पोळ्या लोंबायला आरती म्हणतात
पोळ्या लावून पाहिल्या त्यांच्या तर. आणि माझ्या नावाखाली ह्यांनी सुद्धा लय झोप घेतली, लय इतकी झोप घेतली मी, मला उठा येत नव्हतं, रात्री झोप येत नव्हती म्हणून मी थोडं सकाळी झोप लागायची, ही माझ्याबरोबर ही बी झोपायची.
आणि त्या माणसं जर आले ना माणसं काही, आता ह्या पोळ्याचे वैशिष्ट्य ही आरतीने नाव पडले पोळ्या लोंबायला, पोळ्या लोंबायला.
आणि नुसतं तेलकट खायला आणायचं, मिठाई आण, ही आण, ती आण, त्याच्यात वाट लागली.
आता डेअरी कमी एक लाव, आता जर थोडी डेअरी कमी झाली, आता चारा आलोय ना.
काही नाही वाढली उलट. मी नाही आले की ही बी तशी करते. चला तर बाय बाय.